नमस्कार, Bhagyashesh warta या या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरामध्ये आपण पाहू शकता धान्य महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी धान्य वाटपाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नगरपंचायत अर्धापूरच्या हस्ते हे वाटप करण्यात येत आहे. ज्यावेळेस पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळेस बऱ्याच घरामध्ये पाणी गेल्यामुळं त्या घरातील अन्नधान्य काही महत्वाचे खाद्य साहित्य खराब झाले होते. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी शिधा वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि तो शिधा वाटपाचा कार्यक्रम आज रोजी अर्धापूर नगरपंचायतच्या हस्ते या ठिकाणी वाटप करण्यात येते. या ठिकाणी नगर अध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख, उपनगराध्यक्ष मुक्तीधर खान पठाण, माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, नगरसेवक व्यंकटी राऊत, नगरसेवक माजी नगर उपाध्यक्ष मुक्तीधर मुसव्वीर खतीब साहेब, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते व लाभार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत. आपण पाहू शकता आमच्या माध्यमातून पत्रकार बांधव असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील आणि लाभार्थी.
दुकान क्रमांक चार, स्वस्त धान्य दुकान.
अर्धापूर शहरातील स्वस्त धान्य दुकान क्रमांक चार च्या माध्यमातून या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे.
सफदर गुलाम दस्तगीर यांना गुलाम दस्तगीर
और कौन है, लेके आओ मौसी,
सीताबाई शिवाजी सोनटक्के.
मौसी इधर आओ.
चलने का माल लेके आओ. देखो सीताबाई शिवाजी सोनटक्के.
मौसी लेके आओ, मौसी.
नाजमा बेगम शेख मुनीर.
नाजमा बेगम शेख मुनीर. इधर इधर देखो, इधर देखो, इधर देखो. शाइस्ता बेगम.
आज जे शिधा वाटप करण्यात आलेले याबद्दल आपण काय प्रतिक्रिया देणार?
आज अर्धापूर शहरामध्ये गेल्या दोन महिन्याखाली अतिवृष्टी झाली होती. त्या अतिवृष्टीमध्ये अर्धापूर शहरामधील काही गोरगरिबांच्या घरामध्ये जे पाणी शिरलं होतं आणि त्या पाणी शिरल्यामुळं त्या लोकांचं अन्नधान्य जे अत्यावश्यक जे वस्तू होत्या त्या त्या पाण्यामध्ये खराब झाल्या होत्या. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने अर्धापूर शहरातील असे जे की कुटुंब ब्याऐंशी कुटुंब असे आहेत ज्या घरामध्ये लोकांच्या पाणी घुसलं होतं आणि पाण्यामुळं ते अन्नधान्य खराब झालं होतं. ते शासनाने हे करून आज त्या लोकांसाठी शासनानं दहा किलो तांदूळ, दहा किलो गहू आणि तीन किलो डाळ असा हा त्याला अन्नदानाचं प्रयोजन करण्यात आलं होतं आणि त्याचबरोबर अं, शिधा देण्याचं प्रयोजन केलं होतं आणि त्याचबरोबर त्याला आर्थिक म्हणून एक दहा हजार रुपयाची मदत शासनाने त्याच्या खात्यावर जमा केलेली आहे. त्या सर्व अं, कुटुंबासाठी ही अ, अत्यंत थोडी का होईना शासनाकडून अत्यंत गरजेची मदत उपलब्ध झाली. त्या याच्या अनुषंगाने त्या गोरगरिबांच्या कुटुंबासाठी ही आधार झाला आणि अ, निधीही दहा हजार रुपये देण्यात आला, तेही त्यांना आधार झाला. हे आज आमच्या अ, नगरपंचायतच्या वतीनं ओपन दुकान इथं असून आलं असून तिथून आता या जे दुकान नंबर चार आहे यांच्या दुकानावर एक्केचाळीस लोकांची यादी आलेली आहे आणि दुसरे एक्केचाळीस लोक दुसऱ्या दुकानावर अ, वर्ग करण्यात आले आहेत. ते बी आता थोड्या वेळात वाटप चालूच आहे. अशा अनुषंगाने आता हे वाटप झालेलं आहे.
तहसील कार्यालय और नगर पंचायत एक अ, सर्वे करे थे दोनों ने मिल के पहले. जो अभी परसों बरसात हुई थी, उसमें कुछ लोगों के घरों में पानी घुस गया था और कुछ नुकसान हो गया था, जैसा कि उनका चावल, गेहूं, जवारी, आटा. तो प्रशासन ने अभी एक बीएससी लोगों के लिए किट का इंतजाम करे. उसमें एक दस किलो गेहूं है, दस किलो चावल है और तीन किलो तुअर की दाल है और एक दस हजार रुपये उनके लिए नुकसान बोल के एक वो दिए, समझो उनके अकाउंट में आ जाएंगे. तो ये हमारे सभी नगर सेवक, अध्यक्ष, उपाध्यक्ष, अ, माजी नगर अध्यक्ष, हम सब मिलके ये दुकान नंबर चार पे आके ये वाटप करते, हम ये वाटप कर रहे हैं.